आणि हे वर्ष अतिशय हिंदूच्या दृष्टीनं गर्वाचं आहे आहे कारण आमचा राम पुला राम चौदा वर्ष वनवासात होता आमचा राम साडेपाचशे वर्ष वनवासात होता आठवा साडेतीनशे संन्याशाला एक प्रकारचं वीरगती प्राप्त झाली दहा हजार कारसेवक कारसेवक करीत असताना मारले गेले आणि या जानेवारीला अर्थात बावीस जानेवारीला आमचा राम मंदिरामध्ये दाखल झाला आजपर्यंत एक प्रकारचा आमचा एक नारा होता की प्रत्यक्षात बनाय बनाये मंदिर बनायंडे हे संपूर्ण यकारात डळकेत रहेगे